नमस्कार, मी अश्विनी. 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. आपण हा शारदीय नवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा करत असतो. नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या कालावधीत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा आयोजित केले जातात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 रंगांना विशेष महत्त्व असते. भक्त वेगवेगळ्या दिवशी मातेशी संबंधित विविध रंगाचे कपडे परिधान करत असतात आणि श्रद्धेच्या सागरात डुबकी घेतात. तर यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कोणता रंग शुभ असणार आहे आणि कोणत्या दिवशी दुर्गादेवीच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. तर गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा पहिला दिवस आहे. या दिवशी घटस्थापना करून नवरात्रीला सुरुवात होत असते. तर नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी दुर्गादेवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी पहिल्या माळेला पिवळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. यंदा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पिवळ्या रंगापासून सुरुवात होत आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा दुसरा दिवस असणार आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी दुर्गादेवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या या दुसऱ्या माळेला हिरवा रंग खूप शुभ आहे. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा तिसरा दिवस असणार आहे. नवरात्रीच्या या तिसऱ्या दिवशी दुर्गादेवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला राखाडी रंग खूप शुभ आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी राखाडी रंगाला यावर्षी खूप महत्त्व आहे. त्यानंतर रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा चौथा दिवस असणार आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गादेवीच्या कुष्मांडा रूपाची पूजा केली जाते. यंदा नवरात्रीच्या चौथ्या माळेला केशरी रंग खूप शुभ आहे. नवरात्रीमध्ये या चौथ्या दिवशी केशरी रंगाचे विशेष महत्त्व आहे. त्यानंतर सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा पाचवा दिवस असणार आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी दुर्गादेवीच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. यंदाच्या नवरात्रीमध्ये पाचव्या माळेला पांढरा रंग खूप शुभ आहे. नवरात्रीमध्ये पाचव्या दिवशी पांढऱ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. यानंतर मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा सहावा दिवस असणार आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गादेवीच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाते. यंदाच्या नवरात्रीला सहाव्या माळेला लाल रंग हा खूप शुभ आहे. नवरात्रीमध्ये सहाव्या दिवशी लाल रंगाचे विशेष महत्त्व आहे. त्यानंतर बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा सातवा दिवस असणार आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गादेवीच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. यंदाच्या नवरात्रीच्या सातव्या माळेला निळा रंग खूप शुभ आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी शाही निळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे.
नंतर गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा आठवा दिवस असणार आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गादेवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. यंदाच्या नवरात्रीच्या आठव्या माळेला गुलाबी रंग खूप शुभ आहे. नवरात्रीमध्ये आठव्या दिवशी गुलाबी रंगाला अधिक महत्त्व आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा नववा दिवस असणार आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी दुर्गादेवीच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते. यंदाच्या नवरात्रीमध्ये नवव्या माळेला जांभळा रंग खूप शुभ आहे. नवरात्रीमध्ये नवव्या दिवशी जांभळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. हे होते यंदाच्या नवरात्रीचे 9 शुभ रंग आणि नवरात्रीच्या दुर्गा देवीच्या 9 रूपांची नावं. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.